महाराष्ट्र सिंचन घोटाळा हा अंदाजे 70,000 कोटी रुपयांचा मोठा घोटाळा आहे, जो 1999 ते 2009 या काळात मोठ्या प्रमाणावर सिंचन प्रकल्पांच्या खर्चात झालेल्या अनियमितता आणि गैरव्यवहारांशी संबंधित आहे. या घोटाळ्यामध्ये प्रमुख आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री, उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. अजित पवार यांच्यावर जलसंपदा मंत्री असताना विशेषतः 1999 ते 2009 या काळात विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या VIDC अंतर्गत प्रकल्पांच्या किमती वाढवणे, नियमांचे उल्लंघन करून कंत्राटे देणे आणि आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. या आरोपांमुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACB त्यांची चौकशी केली होती. 2019 मध्ये ACBने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात प्रतिज्ञापत्र दाखल करून काही प्रकरणांमध्ये अजित पवार यांना क्लीन चिट दिली होती. मात्र या क्लीन चिटवर आणि घोटाळ्याच्या चौकशीच्या प्रगतीवर वेळोवेळी प्रश्न उपस्थित केले गेले आहेत आणि काही प्रकरणांमध्ये चौकशी अजूनही सुरू आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे आणखी एक नेते सुनील तटकरे यांचे नावही या घोटाळ्याच्या चौकशीत आले होते, कारण तेही जलसंपदा मंत्री होते. निवृत्त अधिकारी विजय पांढरे यांनी हा घोटाळा उघडकीस आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. थोडक्यात अजित पवार हे या घोटाळ्यातील सर्वात महत्त्वाचे आणि चर्चेतील नाव आहेत, ज्यांच्यावर विरोधी पक्षांनी वेळोवेळी कठोर आरोप केले आहेत.